की हा समोर असलेला भारतीय नागरिकाला संविधानाच्या अधिकारामुळे मला ह्याला अधिकार द्यायलाच लागणार, हेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेलं आहे. म्हणून ह्याच्याकडून प्रेरणा घेणं, या मार्गावर चालण्याचं काम आपण हक्काने करायलाच पाहिजे. तुम्ही असंख्य माझी भाषणं बघा, मी कुठेही गेलो तर मी अधिकाराने सांगतो का हा आमचा देश हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या संविधानावर चालणारा देश आहे. तो कुठलाही दुसऱ्या शरिया विर्यावर चालणारा आमचा देश नाही. आमचा देश आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान स्वीकारलंय आणि त्याचमुळे आज आम्ही अभिमानाने भारतीय म्हणून आपण जगू शकतो. हे सगळे विचार जेव्हा आपण पाहतो, स्वीकारतो, अनुभवतो, तेव्हा आमच्यासारख्या राजकीय कार्यकर्त्यांना जेव्हा आपल्याला सत्तेच्या पदावर बसण्याची जेव्हा संधी भेटते तेव्हा आम्हालाही वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढा प्रभावी आणि शक्तिशाली संविधान अगर आपल्याला लिहून दिलाय, आपल्या भारताला एक प्रभावी देश म्हणून अन्य देशांच्या तुलनेवर जेव्हा उभं केलंय, तर मलाही जेव्हा सत्तेची संधी भेटेल तेव्हा मीही त्याच पद्धतीने प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन निर्णय घेऊन दाखवीन, हा विचार स्वीकारून आज मी माझ्या पदावर बसून काम करतोय. म्हणून जेव्हा हा निर्णय घेण्याचे जेव्हा वेळ येतात तर मी नाही मागे पुढे बघत. तेव्हा मला आठवतं, मी असो, आमचे अजय कुमार सर्वगोडजी असो, मला जेव्हा ते ब्रीफ करायचे की नितेशजी हा विषय बघा, जातीवाचक नावं आहेत, आपल्याला हा निर्णय आपल्याला कुठल्याही पद्धतीने करायला पाहिजे, कसं करायचं, मग त्यांनी मला मार्ग सांगितला. कलेक्टर मॅडमकडे आल्या, मॅडमचा पण खरं म्हणतं तर आपल्या महासंघाने जाऊन त्यांचा आवर्जून सत्कार करा, केला की नाही करा तुम्ही मुद्दा म्हणून, कारण का नुसतं मी विचार करून मी निर्णय घेऊन फायदा नाही, त्याची अंमलबजावणी कलेक्टर मॅडमनी प्रभावी पद्धतीने केली आणि म्हणून तो आज आदेश निघू शकला, म्हणून त्यांचं पण तेवढंच श्रेय आहे त्याच्यामध्ये, तेवढंच श्रेय आहे. आणि म्हणून आम्ही जेव्हा तो निर्णय घेतला, मी नाही मागे पुढे बघितलं, नाही करायचं आपण. सामाजिक समरसता हा आपल्यासाठी महत्त्वाची भूमिका आहे. आपल्या जिल्ह्याला अगर एक विकसित जिल्हा म्हणून आपल्याला पुढे येऊन यायचं असेल, आपल्याला घराघरापर्यंत अगर विकास पोचवायचा असेल, तर अशा पद्धतीच्या कुठलंही वातावरण दूषित करण्याचे प्रकार आपल्याला आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तरी ठेवायचे नाही, हा विचार ठेवून मी आज हा निर्णय घेण्याच्या पुढे निघालेलो आहे. मी नाही मागे पुढे गेलो, मला घ्यायचा ना त्याला घेऊ आपण पुढे, जे होतं ते पाहून घेऊ. मला आठवतं जेव्हा हा निर्णय घेतला तो काही अधिकाऱ्यांनी फोन केला की नितेशजी तुम्ही सिंधुदुर्गात हा निर्णय घेतला तर आमच्या लोकांची अडचण करून टाकली.
अन्य थोडा आमच्या मंत्रिमंडळामध्ये काही मंत्री येऊन आले, बोले की हा नितेशजी तुम्ही तर फटाक करून निर्णय घेऊन टाकला, आता आम्हाला विचारतायत की सिंधुदुर्गामध्ये होऊ शकतं तर माझ्या जिल्ह्यामध्ये का होऊ शकत नाही, हा प्रश्न विचारायला लागले मला. मी त्यांना लगेच सांगितलं, अहो साहेब मी सन्मान्य नारायण राणे साहेबांच्या शाळेचा विद्यार्थी आहे. आम्ही निर्णय घेणार तर लोकहिताचे कुठलेही निर्णय घेताना आम्ही कधीही मागे पुढे बघत नाही, फटाक करून घेतो आणि पुढे जातो. म्हणून मी अगर सिंधुदुर्ग करू शकतो तर एक दिवस आमच्या Devendra Fadnavis साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेला महाराष्ट्र प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा निर्णय राबवेल, हा विश्वास पण ह्या निमित्ताने मी व्यक्त करेन. कारण का इच्छाशक्ती ही महत्त्वाची असते, एक लक्षात घ्या. राज्यकर्त्यांनी त्या त्या पदावर बसणाऱ्या लोकांची अगर इच्छाशक्ती असेल ना तर कुठलंच काम अशक्य नाही. मी नेहमी सांगतो, कुठलाही अधिकारी राज्यकर्ता तो तो लोकप्रतिनिधी अगर तुम्हाला नाही बोल हे काम होणार नाही, कारण का त्याला करायचं नाही म्हणून होणार नाही. इच्छाशक्ती असले तर सगळी कामं होऊ शकतात. हे असंच उदाहरणं बघा, मी गेली 11 महिने पालकमंत्री म्हणून देत चाललेलो आहे. म्हणून मी पण कधी कधी विचार करतो की जे तुम्ही पेपरामध्ये बघता की बाबा नितेश राणेचा हा विरोधक, नितेश राणे सगळेच्या सगळे नितेश राणेच्याच मागे का पडलेत, ह्याचं उत्तर ही सगळी निर्णय आहेत, एक लक्षात घ्या. हा माणूस कोणाचा ऐकत नाहीये, आप लोकहिताची कामं करत जातोय, सिंधुदुर्गाला वेगळ्या स्तरावर घेऊन 5 वर्षानंतर ठेवेल, हे असंख्य लोकांना त्याच्यामुळे झोप उडाल्यामुळे माझ्या मागे सगळे बघा एकत्र एकत्र त्या त्या पद्धतीने लागलेले आहेत. पण आपल्याला पण त्याची सवय आहे, तुम्हाला माहिती आहे. आम्ही राण्या लोकांना जोपर्यंत सगळे एकत्र येत नाहीत ना तोपर्यंत मजा पण येत नाही. निवडणुकीमध्ये आम्ही बघतो, बाबा थांब, मी त्याला कार्यकर्ता, थांब थांब अजून सगळे एकत्र बाकी आहे, मग आपण लढू. आता एकत्र आले ना, चला आता आपल्याला निवडणूक खेळायला मजा येईल. म्हणून मी विचार करतो की आपण नाही मागे पडणार. आता एवढं आमच्या वरिष्ठांच्या आशीर्वादामुळे एक 43 वर्षाच्या तरुणाला अगर मला एवढे पालकमंत्री म्हणून, जिल्ह्याच्या पालकमंत्री आणि कॅबिनेट मंत्री म्हणून काम करण्याची अगर संधी मिळाली असेल तर मी कशाला मागे पुढे बघू. संधीचं सोनं करायलाच पाहिजे, जनतेचा विकास करायलाच पाहिजे. कुठल्याही बाबतीमध्ये माझी सिंधुदुर्गची जनता ही कधीच मागे पडता कामा नये, ही भूमिका ठेवून आज मी कामाला लागलोय आणि त्याचाच अनुभव तुम्ही सगळेजण घेताय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.